राज्यातील संवर्ग 3 आणि संवर्ग 4 म्हणजेच क आणि ड पदाच्या शाळांमधील भरतीबाबत अनेक जण वाट पाहत असताना शिक्षण विभागाने याबाबतीत एक धक्कादायक निर्णय घेतला आहे आणि संचमान्यतेच्या मंजुरीनुसार जवळजवळ 25,000 जागा कायमच्या रद्द करण्यात आल्या आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांमधील शिपायाची पदभरती बंद केल्याने राज्यातील खाजगी संस्थांमधील तब्बल 25,000 जागा कायमच्या रद्द झाल्या आहेत. दुसरीकडे 2023-24च्या संचमान्यतेनुसार लिपिक संवर्गातील पदे व प्रयोगशाळा सहाय्यक अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची 6,000 जागा भरल्या जाणार आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय निघाला असून सरळ सेवेतून या जागा भरण्याचा अधिकार संस्थाचालकांना देण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. आकृतिबंध निश्चित नसल्याने 6 ते 7 वर्षांपासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती झाली नव्हती. आता तो आकृतिबंध निश्चित करून 2023-24च्या संचमान्यतेवरून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती होणार आहे. एकूण मंजूर पदापैकी 80% पदभरती करता येणार आहे. पण सध्याचा संस्थांमधील कार्यरत शिपाई सेवानिवृत्त झाल्यावर त्या ठिकाणी अनुदानित तत्वावर शिपाई भरता येणार नाही. दुसरीकडे जो शिपाई पदोन्नतीसाठी पात्र आहे त्याची पदोन्नती झाल्यावर रिक्त पदावर नवीन शिपाई भरता येणार नाही, असे निर्बंध शिक्षण विभागाने घातले आहेत. तर वेतनेतर अनुदानातून संस्थांना नेमता येतील शिपाई, पण हमीपत्राचे बंधन. शाळांमधील अनुदानित तत्वावरील शिपाई हे पद कायमचे रद्द करण्यात आले आहे. अनुदानित शैक्षणिक संस्थांना शासनाकडून मिळणाऱ्या वेतनेतर अनुदानातून शिपाई भरता येतील, पण शिपाई पदभरतीवेळी त्याच्याकडून पुढे कायमची मागणी करणार नाही असे हमीपत्र घेणे बंधनकारक आहे, असं सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी सोलापूर यांनी म्हटलं आहे. तर शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा अधिकार संस्थांना. शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार 23-24च्या संचमान्यतेच्या अनुषंगाने खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांना लिपिक संवर्गातील रिक्त पदे 80% व प्रयोगशाळा सहाय्यकांची पदे भरण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरली जाणार आहेत. शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा संपूर्ण अधिकार सध्या तरी संस्थांनाच देण्यात आला आहे.